खासदार डॉक्टर हेमंत सवरा यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नांना नंतर लोकशाही एक्सप्रेसला सफाळा येथे थांबा मंजूर.
लोकशक्ती एक्सप्रेस ही सफाळे व पंचक्रोशीमधील मुंबईकडे जाणाऱ्या व्यवसाय व नोकरदार वर्गासाठी अत्यंत उपयुक्त अशी गाडी होती, जिचा कोरोना काळात थांबा रद्द केला गेला होता. परंतु यामुळे पहाटे जाणाऱ्या लोकांना अडचणींचा सामना करावा लागत होता. परिसरातील निर्माण होणारा भाजीपाला, फुले, दूध व इतर गोष्टीं वेळेवर पोहोचणं आवश्यक असताना मात्र ते शक्य होत नसल्याने पर्यायी व्यवस्था नाईलाजाने करावी लागत होती. यामुळे वेळ, पैसा व मेहनत वाया जात होती. या पार्श्वभूमीवर खासदार डॉक्टर हेमंत विष्णू सवरा यांनी रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्याकडे सातत्यपूर्ण पाठपुरावा केला होता. अखेर या प्रयत्नांना यश आले असून सफाळे येथे लोकशक्ती एक्सप्रेसला दोन्ही बाजूंनी थांबा मंजूर करण्यात आला आहे. लवकरच हिरवा झेंडा दाखवून याची सुरुवात करण्यात येईल, असे रेल्वे प्रशासनाकडून कळवण्यात आले आहे. हा निर्णय केवळ एका गाडीच्या थांब्यापुरता मर्यादित नाही, तर सफाळे, पालघर व आसपासच्या नागरिक, विद्यार्थी, व्यावसायिक आणि दैनंदिन प्रवाशांसाठी मोठा दिलासा व प्रगतीचा टप्पा आहे. यामुळे प्रवास अधिक सुलभ, सोयीस्कर आणि वेळेत होणार असून परिसराच्या विकासाला देखील गती मिळणार आहे. जनतेच्या अडचणी दूर करणे, प्रवाशांना सोयी उपलब्ध करून देणे आणि आपल्या भागाच्या प्रगतीसाठी सातत्याने कार्य करणे ही माझी प्राथमिकता आहे. सफाळे स्थानकावर लोकशक्ती एक्सप्रेसचा थांबा हा आपल्या सर्वांच्या सहकार्याने शक्य झाला असून हा प्रवाशांसाठी मोठा दिलासा आहे. वार्ताहर इंडिया न्यूज 28साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.